Hello friends, taste of इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. आपण holi special रेसिपी बनवत आहे आणि आजची आपली रेसिपी आहे khaja. बनवायला सोपी, खूप दिवस टिकणारी आणि लहानांना आणि मोठ्यांना पण आवडणारी khaja recipe आपण सुरू करू. Khaja बनवण्यासाठी मी घेतला आहे दोन वाटी मैदा आणि मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मैद्यामध्ये आता आपल्याला मोहन टाकायचं आहे आणि त्यासाठी मी चार चमचे व्हेजिटेबल ऑइल घेतलं आहे आणि हे मी गरम करून टाकणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तेलाऐवजी तूप टाकू शकता. हे तेल खूप गरम आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये डायरेक्ट हात न घालता आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपल्याला हे तेल सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे आणि खाजाची कणिक मळताना मऊ मळायची आहे, पण ती जरा घट्ट ठेवायची आहे. कणिक मळून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट भिजायला ठेवूया. कणिक भिजेपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. आधी आपण सगळी साखर विरघळून घेऊया. साखर विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे आणि आपल्याला पाक शिजू द्यायचा आहे. आता पाकामध्ये एक चमचा इलायची पूड टाकून ती आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
पाक क्रिस्टलाइज होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. पाकाचा एक थेंब प्लेटमध्ये टाकल्यानंतर तो अजिबात मूव होत नाही किंवा जेव्हा आपण हाताने चेक करतो तेव्हा त्याची बरोबर एक तार बनत आहे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित बनला आहे. आता आपण खाज्यासाठी लागणारा साठा बनवून घेऊया. त्यासाठी मी एका वाटीमध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे मैदा टाकायचा आहे. तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकता किंवा कॉर्नफ्लोअर देखील टाकू शकता. मिश्रण घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये अजून एक चमचा तेल टाकलं आहे आणि आता हे चमच्याने हलवून हलवून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त फ्लफी बनवायचं आहे. आपला साठा तयार झालेला आहे. आता आपण कणकीचे गोळे बनवून घेऊयात. आपल्याला ही कणिक परत एकदा थोडीशी मळून घ्यायची आहे आणि या कणकीचे गोळे बनवायचे आहे. तर माझे याचे छोटे छोटे पाच गोळे तयार झाले आहेत. या गोळ्यांची एक एक करत आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि याची पोळी आपल्याला खूप पातळ लाटायची आहे. तुम्ही बघू शकता की ही पोळी चपातीपेक्षाही पातळ लाटलेली आहे. अशा प्रकारे मी बाकीच्या सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि त्या एका ताटामध्ये ठेवल्या आहेत. आता एक पोळी आपल्याला पोळपाटावर ठेवून त्याला साठा लावून घ्यायचा आहे. पोळीला साठा लावून झाल्यानंतर आपल्याला दुसरी पोळी त्यावरून टाकायची आहे आणि तिला देखील साठा लावून घ्यायचा आहे आणि असंच करत आपल्याला पाचही पोळ्यांना साठा लावून घ्यायचा आहे.
आता या पोळ्यांचा आपण गोल करून घेऊया आणि आपल्याला हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जराही हवा राहून द्यायची नाही. आता हे आपल्याला हाताने थोडंसं लांबवून घ्यायचं आहे. आपला रोल व्यवस्थित झालेला आहे. आता आपण चाकूने याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आपल्याला खाजा खूप जास्त जाड नाही कापायचा, तो जास्त जाड कापला गेला तर तो व्यवस्थित तळला जाणार नाही. आता खाजाला आपण आकार देऊन घेऊया. त्यासाठी एक खाजा हातावरती घेऊन तळ हाताने अशा प्रकारे आपल्याला थोडं दाबून घ्यायचं आहे. आपला सगळ्या खाजांना आकार देऊन झालेला आहे. आता हे आपण तळून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल आपल्याला खूप जास्त गरम नाही टाकायचं. कणकेचा गोळा टाकल्यानंतर तो न करपता व्यवस्थित तळला जात असेल अशा टायमिंगला आपल्याला खाजा तेलामध्ये सोडायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. खाजा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता की आपल्या खाजाचा किती सुंदर कलर आलेला आहे आणि त्याचे लेयर्स पण खूप छान पडले आहेत. आता हे तळलेले गरम गरम खाजा आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहेत. जर पाक थंड असेल तर खाजा गरम असणं गरजेचं आहे किंवा खाजा थंड असेल तर पाक गरम असणं गरजेचं आहे.
फक्त एक ते दोन मिनिट आपल्याला खाजा पाकामध्ये ठेवायचा आहे आणि एवढ्याच वेळात तो व्यवस्थित गोड होतो. मी बाकीचेही खाजा तेलामध्ये तळून घेतलेले आहेत आणि पाकामधून काढून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपले खाजा किती सुंदर झालेले आहेत, त्यांचा कलरही खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर माझी खाज्याची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thanks for watching. Bye bye.